केडगावमधील मल्हार लॉन्स येथे झालेल्या कोहक आणि शेळके परिवाराच्या विवाह सोहळ्यात नवदाम्पत्यानं वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. या दाम्पत्याची पर्यावरणाप्रती असलेली आस्था सर्वांसाठी आदर्श निर्माण करणारी ठरली आहे. विवाह समारंभ हा दोन कुटुंबांचा स्नेहमिलाप करणारा सोहळा असतो. नवदाम्पत्य सुखी संसाराची स्वप्ने रंगवत असतात. स्वतःच्या संसाराचं स्वप्न रंगवतानाच नगरमध्ये एका नवदाम्पत्यानं आपल्या विवाह सोहळ्यात वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. केडगावमधील मल्हार लॉन्स येथे कोहक आणि शेळके परिवाराच्या विवाह सोहळ्यात अंकुश आणि कोमल यांचा विवाह पारंपरिक पद्धतीनं लावण्यात आला. विवाहाच्या रेशीमगाठीत अडकल्यानंतर या दोघांनीही कार्यालयाच्या परिसरात आंब्याचं झाड लावलं. सध्याच्या काळात पर्यावरण संवर्धन अतिशय संवेदनशील बाब बनली आहे. त्यामुळे प्रत्येकानं वृक्ष लागवड करावी यासाठी हा उपक्रम राबवल्याचं अंकुश आणि कोमल यांनी सांगितलं.
माझं नाव कोमल दीपक कोहक आणि आज या आमच्या लग्नप्रसंगी आम्ही जे हे आंब्याच्या रोपाचं जे संगोपन, सॉरी, जे रोप लावलं आहे, कारण आज पृथ्वीमध्ये बहुतांश ठिकाणी झाडे तोडली जात आहेत आणि ह्या लग्न सोहळ्यात अनेक लोकांना आम्ही हे दाखवून देण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही पण झाडे लावा आणि आपल्या पृथ्वीला निसर्ग, सॉरी, पृथ्वीला हां निसर्गरम्य करा. Thank you.
Ankush Balasaheb Shelke, and today we have done a tree plantation over here, and this is a good thing because we are going to make a evergreen earth on this place. So we should come together and do tree plantation here over here, and we can grow more and more trees and make a evergreen earth every day. Thank you so much.
नागरिकांनीही नवदाम्पत्याच्या या पर्यावरण प्रेमाचं कौतुक केलं.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे या नवीन जोडप्याला आज आम्ही वृक्षारोपण करण्याचं आव्हान करून आज एक रोपटं लावलं आहे. नवीन जोडप्याला आम्ही प्रत्येक नवीन जोडप्याला आव्हान करतो की या वृक्षवल्ली या जगात खूप आवश्यक आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राची स्थिती खरंच दयनीय आहे. इथं 5%पेक्षा कमी जंगल आहे. आपल्याला फक्त वारे वाहताना दिसतात, पण पाऊस का नाही पडत याचा विचार कुणीच नाही करत. म्हणतात पाऊस नाही पडत, आम्हाला दुष्काळ पडत आहे, पाणी नाही आहे पहिला. हां, आपण सरकारला दोष देतो, पण आपलं कर्तव्य आम्ही करत नाही. आपलं कर्तव्य करा. आपलं कर्तव्य नाही हे आपल्या पुढच्या पिढीसाठी खूप गरजेचं आहे. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा. तुकाराम महाराजांनी शतको पहिले म्हणलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. काळजी घ्या सगळ्यांनी.
विवाह सोहळ्याला आलेल्या सर्वांसाठी पर्यावरण रक्षणार्थ उचललेलं हे पाऊल अनुकरणीय ठरलंय. प्रतिनिधी दीपक कासवा, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.